आज श्रीकांत फक्त आज आमचे सदस्यता मोहीम जे असा त्या मोहिमेचे उत्तर गोयचे वर्कशॉप असलेले काल आमचे स्टेट वर्कशॉप झाले आणि आज आम्ही दोन्ही जिल्ह्यांची वर्कशॉप आज आमचे मपसा आणि अशा पद्धतीचे वर्कशॉप हे मडगाव चालू असेल निघित केली भारतीय जनता पार्टीचे सगळे जण कार्यकर्ते असत ने असत मेंबर कर कशा पद्धतीने मेंबरशीप करप हे सांग हे वर्कशॉप असले सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस असे तीन दीस गोयच्या चाळीस मतदारसंघा भीत अशा पद्धतीचे वर्कशॉप जातले ज्या वर्कशॉपा भीत त्यांना मार्गदर्शन दिले गेले की कशा पद्धतीने सांग सांगतात आणि पहिली जे मेंबरशीप करता ते, ते, ते चार्जीस घेताले मिनिमम पाच रुपया पण आता प्रायमरी मेंबरशीप जी असते ती नोटीट फ्री असा आणि त्यामुळे सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं असतात त्या पद्धतीने ही प्रायमरी मेंबरशीप आम्हाला करपाची कर तीन दिसां भितर गोयच्या उत्तर गोंयचो विचार केला उत्तर गोयच्या विसवू मतदारसंघा सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस अशा तीन दिवसा भीत सगळं बिल्डिंग कम्प्लीट जात एकतीस तारखे आमचे गोयचे शक्ती केंद्र जे असतात तीन चार एकत्र अशा बरे वचून आता आपापल्या वाटाभत मॅक्झिमम प्रायमरी मेंबरशीप जी असते ती आपण करुसरा विषय शोध चोवीस तारखे भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालय जे असते इमारत बांधतात त्याचा फाउंडेशन स्टोन आम्ही घालतो असा आणि त्या सगळ्यांना निमंत्रण दिलेले असं की त्यांच्यानी चोवीस तारखे तालीगाव कॉम्युनिटी नवीन कार्यालय जे बांधतात ते

आज वर्कशॉप जे असे कालही स्टेटवर कारण ते वर्कशॉप असं निमंत्रण असतात अपेक्षित असतात आणि कालचे वर्कशॉपलचे सगळे आमदार म्हणजे अपेक्षित असलेले एक पाच सर्वांनी आमदार त्यांच्या इनफॉर्मेशन दिले त्यांची